नाशिकमध्ये बिबट्याचा सुळसुळाट, वनविभागाचे सतर्क राहण्याचे नागरिकांना आवाहन. बिबट्या असल्याची माहिती मिळाली होती. बिबट्या असल्याची शक्यता नाही. बिबट्या असू शकतो अशीही शक्यता नाही. महात्मा नगर, गंगापूर रोड परिसरात बिबट्या असल्याची माहिती मिळाली की नागरिक बिबट्या बघायला गर्दी करतात, त्यामुळे अडथळे येतात. संध्याकाळपर्यंत आम्ही त्या ठिकाणी कॅमेरे लावले आहेत. परिस्थितीवर आमचं लक्ष असणार आहे. बिबट्या असल्याची शक्यता आहे, मात्र शाळेला दुपार सत्राची शाळा बंद ठेवण्याच्या सूचना दिल्या. शोध मोहिमेमध्ये थर्मल ड्रोनने आणि शाळेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली आहे. शाळेच्या परिसरात दाट गवत, झाडं वाढली आहेत. त्याची स्वच्छता पुढील तीन ते चार दिवसात करण्याची जबाबदारी शाळेनं घेतली आहे. नागरिकांना आवाहन आहे की माहितीची खातरजमा झाल्यानंतर विश्वास ठेवा. आज दिवसभर पुन्हा त्या ठिकाणी सर्च केले जाणार आहे आणि त्यानंतर उद्यापासून पुन्हा शाळा वेळेत सुरू होईल.
लहान मुलं असतात.
अ, शाळा दुपारचं सत्र आज बंद ठेवायला लावलेलं आहे त्यांना आणि अ, येथे त्यांचे जे काही विविध इन्स्टिट्यूशन्स आहे तिथे प्रत्येक ठिकाणी पुढच्या दोन तीन दिवसात अवेअरनेस सेशन वगैरे अ, घेऊन त्यांना थोडी जागृती करण्यात येईल या संदर्भात.
आज विद्यार्थ्यांना शाळेतून सोडण्यात आलेलं होतं, सुट्टी देण्याचा निर्णय शाळा प्रशासनाने घेतला. आपल्याकडनं त्यांना अशा काही सूचना दिल्या आहेत का, किती दिवस शाळा बंद ठेवावी किंवा असं काही स्पष्टीकरण आहे?
आज आज आपली बऱ्यापैकी खात्री झालेली आहे आणि संध्याकाळपर्यंत पूर्ण खात्री होईल आणि रात्रीमध्ये तर आपण जवळजवळ त्यांना निर्णय देऊ शकतोय की अ, परिसरात नाही आहे किंवा याची पूर्णतः शंभर टक्के खात्री देता येईल.
म्हणजे जोपर्यंत तुमचा पुढचा निर्णय येत नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवायची.
तोपर्यंत तसं तर नाही सांगितलेलं. आज दुपारच्या सत्राबद्दल बोललो होतो आपण त्यांना.
काही कर्मचाऱ्यांनी पण आतमध्ये बिबट्यासारखा एक प्राणी बघितलेला आहे, पण तो कुठला प्राणी किंवा काय म्हणजे बिबट्या तरी
अ, संबंधित कर्मचारी आहे त्यांना सिवेट कॅटचे पण फोटो दाखवले आपण, उदमांजर जे म्हणतो ते, तर अ, ते बघितल्यानंतर ते कन्फ्यूज झाले की हेच होतं का बिबट होतं, म्हणजे थोडंसं कन्फ्युजन आहे त्यात, पण तरी देखील आपण आपल्याकडून पूर्ण दक्षता घेतोय. आणि
सर, काही सीसीटीव्ही वगैरे आपण तपासणी केली आहे का? सीसीटीव्ही वगैरे?
अ, अ, ज्या परिसरात बिबट दिसून आला असं जो काही अ, इथला वॉचमनचं म्हणणं होतं त्या परिसरात सीसीटीव्ही नाहीये, त्याच्यामुळे सीसीटीव्ही वरून खात्री नाही करता आली त्याची.
नाही, पण शाळेच्या अ, ज्या आवारात अनेक सीसीटीव्ही असतील त्यामध्ये काही तपासणी केली का?
बाकी सीसीटीव्ही तपासले का?
त्यामध्ये सगळे.
रोल.
सर, बिबट्या दिसल्याची चर्चा सुरू होते, तुम्ही पाहणी केली, काय नक्की निदर्शनास आले?
सकाळी साडेदहा वाजता आपल्याला येथे एक निरोप मिळाला होता की एक लहान आकाराचा बिबट इथल्या एका वॉचमनला दिसून आला आणि त्यानंतर तात्काळ आपलं जे रेस्क्यू टीम आहे ती घटनास्थळी दाखल झाली आणि सर्च ऑपरेशन सुरू झालं. सर्च ऑपरेशनमध्ये आपण थर्मल ड्रोनचाही वापर केला आणि मॅन्युअल पण पूर्ण परिसर पिंजून काढला. तर आपल्याला बिबट असं म्हणजे बिबट कुठेही आढळून आलेलं नाही आणि म्हणजे असण्याची शक्यताही जवळजवळ नाहीच, परंतु तरी दक्षता म्हणून आपण परिसरात ट्रॅप कॅमेरे वगैरे लावलेले आहेत आणि परत रात्री देखील आपण थोडं या भागात लक्ष ठेवणार आहे, गस्त करणार आहे. आणि परिसरातील नागरिकांना याद्वारे मी आवाहन करू इच्छितो की मागे दोन दिवसापूर्वी जी घटना झाली की लेपर्ड बघण्यासाठी जी गर्दी केली त्या गर्दीमुळे वन विभागाला त्यांचं काम नाही करता आलं आणि काम न करता आले म्हणजे ज्या अडचणी आल्या त्यामुळे पाच नागरिक जखमी झाले आणि वन विभागाचे दोन वनरक्षक देखील जखमी झाले. तर जर कधी कोणाला असं काही आढळलं तर त्यांनी वन विभागाला संपर्क करावा. त्या बिबटला जवळून बघण्यासाठी प्रयत्न करू नये, आपापल्या घरात थांबावे असं एक आवाहन करतो.
सर,
थर्मल ड्रोनच्या साहाय्याने पूर्ण परिसराची तपासणी केलेली आहे. त्याच पद्धतीने शाळा प्रशासनाची इतर परिसरात जे सीसीटीव्ही कॅमेरेज आहेत त्याचे फुटेज चेक करण्यासाठी आपले कर्मचारी गेलेले आहेत व या परिसरात एक सात ते आठ ट्रॅप कॅमेरे आपण लावत आहोत. जर कुठेही त्या प्राण्याची मुवमेंट जर आपल्याला आढळून आली तर त्या पद्धतीने योग्य ती कार्यवाही आपण करूया. तसेच शाळा प्रशासनाशी जी चर्चा झाली त्यानुसार परिसरात जे दाट गवत वाढलेलं आहे, जी दाट झाडी वाढलेली आहे, ते पुढच्या चार ते पाच दिवसात त्याची स्वच्छता मोहीम ते पूर्ण करणार आहेत, जेणेकरून या ठिकाणी जी लपण्याची जागा उपलब्ध आहे तर ते आपल्याला अटकाव करता येईल.
सर, शेवटचा प्रश्न की या शाळेच्या कॅम्पसमध्ये
तेच आपण आता आमचे काही कर्मचारी आणि शाळा प्रशासनाचे कर्मचारी ते सीसीटीव्ही फुटेजेस चेक करतील आणि त्याच्यानुसार आपण ती खात्री करणार आहोत. तसेच मी यावेळी पश्चिम नाशिक वन विभागाच्या वतीने सर्व प्रसारमाध्यमांना तसेच परिसरातील नागरिक व जे पालक आहेत, शाळेचं प्रशासन आहे, सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की सर्व गोष्टींची शहानिशा किंवा खात्री केल्यानंतरच आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा. कोणत्याही चुकीच्या गोष्टी किंवा चुकीच्या बातम्या सोशल मीडिया किंवा इतर माध्यमांवरून पसरवू नये, जेणेकरून नागरिकांमध्ये भीती किंवा घबराटीचं वातावरण तयार होईल व परिसरामध्ये पॅनिक क्रिएट होईल. ही सर्वांना वन विभागाच्या वतीने विनंती आहे.
नाही, भीती आणि अ, घबराट जी आहे ती माध्यम दिल्यानंतर माध्यमांना कळवण्यात आलं की या बिबट्या निघालाय, पालकांनी कळवलंय.
सुट्टी सुट्टी
हे वन विभागाने खरं तर अगोदरच सांगायला पाहिजे ना की बिबट्या नाहीये म्हणून. तुम्ही सर्च केलं.
नाही, सर्च करण्यासाठी थोडासा थोडासा खापर खापर फोडण्याचा विषय नाहीये.
माध्यमांवर माध्यमांवर खापर फोडण्यापेक्षा आपणच अगोदर सांगितलं तर.
याच्यामध्ये काय झालं की काही ठिकाणी अशी न्यूज पसरली की बिबट्याच आहे आणि खात्री झालेली आहे, त्यामुळे थोडंसं पॅनिक क्रिएट झालं पालकांमध्ये की आपल्या मुलांना काही धोका आहे का. परंतु त्याचप्रमाणे शाळा प्रशासनाशी चर्चा करून आपण तो निर्णय शाळेने घेतला की दुपारचं सत्र आजच्या दिवस रद्द ठेवूया आणि उद्यापासून शाळेचं सर्व कामकाज रेग्युलर चालू राहील.
ओके, ठीक आहे.
धन्यवाद.
येस.
ठीक आहे, thank you.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.